दोन गटांची शिवसेना, शिवसेना ठाकरेंची का शिवसेना शिंदेची? कारण जेवढं उद्धव ठाकरे साहेब शिवसेना माझी म्हणतात तेवढं शिंदे साहेब सुद्धा म्हणतात नाही नाही शिवसेना माझी. उद्धव ठाकरे म्हणतात माझ्या वडिलांची शिवसेना, उद्धव ठाकरे म्हणजे बाळासाहेब ठाकरेंची, उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे थेट बाळासाहेब ठाकरेंचा वंशज. तर दुसऱ्या बाजूला शिंदे साहेब म्हणतात आम्हीच बाळासाहेबांचे खरे वारसदार, आमच्याशिवाय दुसरं कुणीच असू शकत नाही, रक्ताचे वारसदार असले म्हणून काय झालं, पण आम्ही ज्या पद्धतीनं त्यांच्या विचारांनी काम करतोय अजिबात दुसरं असं कुणी करत नाही. त्याच्यावर लगेच उद्धव ठाकरे साहेबांचे लगेच शिवसैनिक म्हणतात की जे लोक दुसऱ्याचा बाप पळवतात, त्याच्या उद्धव ठाकरे साहेब सुद्धा म्हणतात जी लोक माझ्या वडिलांना पळवतात, चोरी करतात, माझ्या बापाची चोरी करणं हे तुम्ही तुमच्या विचाराशी गद्दारी करणं आहे. अरे माझा बाप चोरण्यापेक्षा तुम्ही तुमच्या वडिलांना सन्मान द्या. तर दुसऱ्या बाजूला शिंदे साहेबांचे शिवसैनिक म्हणतात, समर्थक म्हणतात, अहो तुम्ही तर बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराशी प्रतारणा केली, तुम्ही त्यांच्या होऊ शकले नाही, मग ह्यांचे कसे काय होणार? या सगळ्या राजकीय द्वंद्वामध्ये नेमकी निष्ठावंत शिवसैनिकाला प्रश्न पडलाय की शिवसेना कुणाची? निष्ठावंत शिवसैनिकाला उत्तर कुठं मिळेल? निवडणूक आयोगाकडे मिळेल, विधानसभेच्या अध्यक्षाकडे मिळेल का तिकडे सर्वोच्च न्यायालयात मिळेल? आणि मिळणार आहे, पण ते कधी मिळेल? याला काही वेळ काळ आहे की नाही? का ज्या आमदारांनी शिवसेनेला भगदाड पाडून भाजप सोबत सलगी केली त्या 16 आमदारांना किंवा 40 आमदारांना त्यांचा कार्यकाळ पूर्ण होईपर्यंत निकालच लागणार नाही, त्यांच्या आमदारकीचा पूर्ण लाभ त्यांना घेता येईल. मग निर्णय लागणार कधी? खरा प्रश्न महाराष्ट्रासमोर येणार कधी? आणि हे सगळं घोडं कुठं अडलंय माहितीये का? विधानसभेच्या अध्यक्षांनी 16 आमदारांची आता जी हेअरिंग सुरू आहे ना, मग उलट तपासणी सुरू आहे, मग हे कसं काय घडलं काय घडलं हे सगळं खरंय. उत्तर कधी देणार विधानसभेचे अध्यक्ष महोदय? 31 डिसेंबरच्या आत द्यावंच लागेल. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं नाही तर ते हस्तक्षेप करेल आणि निकाल मिळेल. मित्रांनो, याच विषयावर आपल्याला बोलायचं आहे. जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा.
सगळ्या आपल्या लोकांपर्यंत आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब सुद्धा करा. मित्रांनो, मी चर्चा करतोय शिवसेना ह्या ब्रँड बद्दल. शिवसेना म्हटलं की महाराष्ट्र असा घाबरायचा. कुठल्याही शिवसेनेला, अर्थात शिवसैनिकाला, कारण मुंबईमधून बाळासाहेब ठाकरे आदेश द्यायचे त्यावेळेस महाराष्ट्रातली सगळी शिवसेना, प्रत्येक जिल्ह्यातली, तालुक्यातली, गावगाड्यातली ऍक्शन मोडवर असायची. ज्या पद्धतीचं काम असायचं, हिंमत नाही व्हायची कुणी शिवसेनेच्या विरोधात जायची. गेले ना भाजपवाले साहेब, फोडली शिवसेना. शिवसेनेचा वाघ ज्या पद्धतीनं डरकाळी फोडायचा, अक्षरशः आता वाघ सुद्धा परत जंगलात सोडावला लागला की काय, अशा पद्धतीने अवस्था करून टाकली. आणि हे षडयंत्र आहे. एखादा पक्ष, एखादा निष्ठावंत मावळा, मी म्हणतो शिंदे साहेब सुद्धा आयुष्यभर त्याच्यात घालवलंय. ते काय असे शिवसेनेमध्ये गेले होते काय? आनंद दिघे साहेबांच्या किंवा त्यांच्या सगळ्या टीमने काम केलं म्हणूनच तिथपर्यंत पोहोचले. बाळासाहेब ठाकरेंनी असेल किंवा उद्धव ठाकरेंनी असेल, सगळ्यांनी विश्वासच ठेवला. त्यांच्या मनात आलं असेल का शिवसेना फोडायची, पण फोडली गेली. मला फक्त षडयंत्राबद्दल बोलायचंय. शिवसेना फोडली गेली याचं सुद्धा एखादं षडयंत्र असू शकतं. बदला घ्यायचा होता भाजपला, काहीतरी फार मोठं दुःख असेल म्हणून शिवसेना फोडली गेली. साधी गोष्ट नाही साहेब. भाजपच्या सुद्धा मनात होतं की नाही माहित नाही, पण संघाच्या मनात असू शकतं. शेंडी जाणीवेचं हिंदुत्व नाहीये बाळासाहेब ठाकरेंचं सुद्धा आणि उद्धव ठाकरे साहेबांचं सुद्धा मानलं पाहिजे. पण बाळासाहेब ठाकरेंनी महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं शिवसेना रुजवली, मुरवली आणि लोकांच्या मनात घुसवली, उद्धव ठाकरे साहेबांनी त्याच्या पुढे जाऊन शिवसेनेचा विस्तार केला, शिवसेना सत्तेमध्ये आणली. पहिली पण आली होती, पण स्वतः मुख्यमंत्री होऊन त्यांनी खरं तर शिवसैनिकांना न्याय देण्याचंच काम केलं. काही लोकांना सवय लागली, सगळं मलाच पाहिजे, सगळं मलाच मिळालं पाहिजे, माझ्याच घशात सगळं घातलं पाहिजे, तुम्हाला नाही मिळालं पाहिजे, असं कदाचित मनात ठेवून अभ्यास करून आणि म्हणजे सुडबुद्धीने, शूद्र हेतूने बरोबर शिवसेना फोडण्याचं काम झालं.
अरे ज्या काळात जगामध्ये, देशामध्ये हाहाकार माजला होता कोविडमध्ये, अरे प्रशासनाचा अनुभव नसताना सुद्धा महाराष्ट्र जिवंत ठेवला, जगवला. तुमच्या विरोधी पक्षा सहित सगळ्या जनतेला सांगितलं, तुम्ही तुमच्या कुटुंबाची जबाबदारी घ्या. प्रत्येकाने आपले आपले कुटुंब जरी सांभाळलं तरी महाराष्ट्र सांभाळल्यासारखं आहे. साहेब, महाराष्ट्र उद्धव ठाकरे साहेबांनी जगवला, जिवंत ठेवला मी म्हणेल, त्याची किंमत कुणालाच नाही. आज जे चालू आहे निवडणूक आयोगाकडं, जे वाद चालू आहे, षडयंत्र चालू आहे, तारीख पे तारीख वेळ काढूपणा केला जातोय, हे मला तुम्हाला सांगायचंय. अरे हिंमत असेल तर सगळा अभ्यास करा, दिवस रात्र घालवा आणि डायरेक्ट निकाल देऊन टाका. कळू द्या देशाला, जगाला, महाराष्ट्राला आणि इथल्या राज्यघटनेच्या संविधानाच्या पाईक असलेल्या लोकांना आपला देश, आपलं राज्य हे भारतीय राज्यघटनेनुसार चालतं का हुकुमशाहीनुसार चालतं. आणि आता तिथंच खरी आता मेक आहे मित्रांनो, काय ते सगळं स्पष्ट होणार आहे. फक्त षडयंत्र सुरू आहे, परंतु एक लक्षात घ्या, ज्याच्या बापाने निर्मिती केलेली असते त्याच्याच मुलाची ती संपत्ती होत असते, आणि ज्याच्या मुलांनी संपत्तीचं रक्षण केलेलं असतं, संरक्षण केलेलं असतं, त्याच्या सुद्धा त्याच्या पुढच्या पिढीला, त्याच्या मुलांनाच ते मिळत असतं. याचा अर्थ पिढ्याना पिढ्या तुमचंच आहे किंवा तुमचंच असलं पाहिजे हे असतंच, पण जे विचारांचं असतं, जे कर्तृत्वाचं असतं, जे संबंधाचं असतं, जे प्रामाणिकपणाचं असतं, ते त्यांच्या कुटुंबामुळे ते सगळ्यांचं सुद्धा असतं. दुसऱ्यावर ताबा मारण्यापेक्षा स्वतः स्वतःचं अस्तित्व निर्माण करून स्वतः काहीतरी निर्माण केलं पाहिजे. याच्यापासून बरेच जण भटकत आहेत आणि म्हणूनच तुम्हाला आम्हाला चर्चा करावी लागते की खरं कुणाचं आहे आणि खोटं कुणाचं आहे. म्हणून मी मगाशी म्हटलं, शिवसेना कुणाची कुणाची आहे कुणाची नाही हा वाद सुरू आहे, पण ज्या निष्ठावंत शिवसैनिकांनी शिवसेना एक रोपटं म्हणून लावली, त्याचं छोटंसं झाड झालं, त्याचा वटवृक्ष झाला, ते मोठं झालं, ते शिवसैनिक आजही तसेच आहेत. आणि आज त्यांना प्रश्न पडतोय, पडलाय, तुम्हीच पाडायला भाग पाडलाय, शिवसेना कोणाची, काय त्या भावना असतील ज्यांनी रोपटं लावून बी पेरून हे सगळं मोठं केलंय, याचा तरी विचार करा आणि याचा सगळ्यांनी विचार करा. काल परवा आलेले किंवा इकडून तिकडून उड्या मारणारे किंवा अचानक शानपणा शिकवायला लागणारे हे फक्त स्वार्थासाठी आलेत, लक्षात घ्या. जे कट्टर असतात, जे प्रामाणिक असतात ते विचारांशी बांधील असतात आणि जे सोयीनं टोळे असतात इकडून तिकडून तिकडून इकडं किंवा खोबरं तिकडं चांगभलं म्हणणारे ते स्वार्थासाठी आलेले असतात. त्यांना निष्ठा, प्रामाणिकपणा आणि विचार काही देणं घेणं नसतं. याचा विचार झाला पाहिजे. बाकी कुणाची आहे हा कायदा ठरवेल. शिवसेना कुणाची आहे ही कायदा ठरवेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.